जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
राज्यातील निरीक्षणगृहांमध्ये आता हेल्प डेस्क, कायदेशीर, सामाजिक आणि समुपदेशन सेवा देणारा एक अभिनव उपक्रम सुरू होणार आहे. उद्योगपती अझीम प्रेमजी यांच्या प्रस्तावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा कंदील दिला असून पहिल्या टप्प्यात नागपूर, यवतमाळ, लातूर, पुणे आणि ठाणे या जिल्ह्यात हे हेल्प डेस्क कार्यरत होतील. या उपक्रमांद्वारे दरवर्षी किमान चार हजार मुलांपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. टाटा सामाजिक विज्ञान संस्था, किशोर न्याय संसाधन केंद्र आणि महिला व बालविकास विभाग यांच्यात या उपक्रमासाठी ऐतिहासिक करार होणार आहे. मुख्यमंत्री यांनी सांगितलं की या उपक्रमामुळे मुलांना कायदेशीर मार्गदर्शन, भावनिक आधार आणि समाजात पुनर्वसनाची संधी मिळेल. ही सुविधा मुलांचं शोषण रोखून न्याय प्रक्रियेबाबत समज वाढवेल आणि त्याचा आत्मविश्वास उंचावेल. गरीब, दुर्बल पार्श्वभूमीतून येणाऱ्या मुलांसाठी हे एक महत्त्वाचं पाऊल ठरेल. पालकांनाही योग्य माहिती मिळेल आणि अंमली पदार्थांपासून मुलांना दूर ठेवण्यासाठी समुपदेशन होईल. हेल्प डेस्क अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रमुख सेवा: किशोर व पालकांना किशोर न्याय प्रणालीविषयी माहिती, मार्गदर्शन तसेच कायदेशीर सहाय्य व पुनर्वसनासाठी संदर्भ सेवा, सामाजिक तपासणी अहवाल तयार करणं व सादर करणं, शिक्षण, व्यवसाय प्रशिक्षण, व्यसनमुक्ती व फॉलोअप सेवा, चोवीस तास हेल्पलाईन, बाल न्याय व इतर घटकांशी समन्वय व प्रलंबित प्रकरणांचे निवारण. सत्यमुख प्रतिनिधी महेश वंझिरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.